नमस्कार मित्रांनो, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती, S R P F भरतीसाठी उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वपूर्ण ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे काय होईल की नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ स्पर्धा विश्व नावाच्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, स्ट्रेट फ्रॉम the heart हे आत्मचरित्र कोणाचे आहे? ऑप्शन बघा. ऑप्शन एक आहे शशी थरूर, ऑप्शन दोन इंद्रा नूयी, ऑप्शन तीन बघा राहुल द्रविड की ऑप्शन चार कपिल देव. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. ऑप्शन क्रमांक चार आहे कपिल देव. कपिल देव हे यांचं हे स्ट्रेट फ्रॉम the heart हे आत्मचरित्र आहे. त्यानंतर पुढे बघू प्रश्न क्रमांक दोन, नाटो शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? नाटो शिखर परिषद दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस ही कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? ऑप्शन बघा. ऑप्शन एक आहे फ्रान्स, ऑप्शन दोन बघा अमेरिका, ऑप्शन तीन काय आहे रशिया, ऑप्शन चार आहे जर्मनी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. ऑप्शन क्रमांक दोन अमेरिका. अमेरिका या देशामध्ये नाटो परि-, शिखर परिषद दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? मुस्लिम लीगची स्थापना मित्रांनो कोणत्या ठिकाणी झालेली आहे? ऑप्शन एक बघा कोलकाता, ऑप्शन दोन आहे मुर्शिदाबाद, ऑप्शन तीन आहे ढाका की ऑप्शन चार चितगाव. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. ऑप्शन क्रमांक तीन बघा ढाका. ढाका या ठिकाणी मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. त्यानंतर पुढे बघा प्रश्न क्रमांक चार आहे, सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र मित्रांनो पहिले वृत्तपत्र कोणते आहे? ऑप्शन एक काय आहे बॉम्बे गॅझेट, ऑप्शन दोन बघा बॉम्बे कुरिअर, ऑप्शन तीन काय आहे दर्पण, ऑप्शन चार बघा बॉम्बे हेरॉल्ड. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार. ऑप्शन क्रमांक चार बघा बॉम्बे हेरॉल्ड हे सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र आहे. त्यानंतर पुढे बघू, चंपारण्य मधील शेतकऱ्यांचा लढा कोणत्या पिकाशी संबंधित होता? चंपारण्यमधील हा शेतकऱ्यांचा लढा मित्रांनो कोणत्या शेत, अं, पिकाशी संबंधित होता? ऑप्शन एक काय आहे ऊस, ऑप्शन दोन बघा कापूस, ऑप्शन तीन काय आहे नीळ, तर ऑप्शन चार आहे भात. तर याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन बघा नीळ. चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा लढा हा नीळ या पिकाशी संबंधित होता.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहा, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनरच्या शिफारशीवर आधारित आहे? विद्यापीठ कायदा हा कोणत्या कमिशनरच्या शिफारशीवर आधारित आहे? ऑप्शन एक आहे रॅली कमिशन, ऑप्शन दोन आहे हंटर कमिशन बघा, ऑप्शन तीन काय आहे वूड कमिशन आणि ऑप्शन चार आहे सॅडलर कमिशन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. ऑप्शन क्रमांक एक हे याचे योग्य उत्तर आहे रॅली कमिशन. रॅली कमिशन यांच्या शिफारशीवर आधारित विद्यापीठ कायदा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? आर्य आर्य महिला समाजाची स्थापना मित्रांनो कोणी केलेली आहे? ऑप्शन एक काय आहे ताराबाई शिंदे, ऑप्शन दोन बघा पंडिता रमाबाई, ऑप्शन तीन काय आहे आनंदीबाई जोशी, ऑप्शन चार सावित्रीबाई फुले. तर याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन. ऑप्शन क्रमांक दोन पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? खालीलपैकी मित्रांनो कोणत्या शहरामध्ये मुंबई बरं का मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? ऑप्शन काय आहे नवी मुंबई, दोन बघा औरंगाबाद, ऑप्शन तीन नागपूर, ऑप्शन चार बघा पणजी. तर या चारीपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक नवी मुंबई. नवी मुंबई या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही, तर औरंगाबाद येथे खंडपीठ आहे, नागपूर येथे पण आहे आणि पणजी येथे पण आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हटले जाते? ऑप्शन एक बघा अहमदनगर, ऑप्शन दोन आहे सोलापूर, ऑप्शन तीन काय आहे बीड, ऑप्शन चार आहे सातारा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सोलापूर. सोलापूर या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हटले जाते. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक दहा, मादक पदार्थांच्या सेवनाने प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतात? मादक परिणाम मादक पदार्थांच्या सेवनाने प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतात? ऑप्शन एक आहे मज्जासंस्था, ऑप्शन दोन पचन संस्था, ऑप्शन तीन बघा रक्ताभिसरण संस्था की ऑप्शन चार उत्सर्जन संस्था. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मज्जासंस्था. मादक पदार्थाचे सेवन केल्याने मा-, मज्जासंस्था यावरती परिणाम होतात. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, आहारात लोह खनिजांचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? आहारामध्ये लोहाचे प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? ऑप्शन एक आहे क्षयरोग, ऑप्शन दोन बघा डायरिया, ऑप्शन तीन ॲनिमिया की ऑप्शन चार बेरीबेरी. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन. ऑप्शन क्रमांक तीन ॲनिमिया. आहारात लोहाचे लोह खनिजाचे प्रमाण कमी असल्यास ॲनिमिया हा आजार होतो.
प्रश्न क्रमांक बारा बघा, भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षांच्या नियुक्ती कोणाकडून केली जाते? ऑप्शन एक आहे राष्ट्रपती, ऑप्शन दोन पंतप्रधान, ऑप्शन तीन बघा वित्तमंत्री की ऑप्शन चार सभापती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती. त्यानंतर पुढे बघू प्रश्न क्रमांक तेरा, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न ए कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न ए हे कशाशी संबंधित आहे? ऑप्शन एक आहे मूलभूत कर्तव्ये, ऑप्शन दोन आर्थिक अधिकार, ऑप्शन तीन आहे मूलभूत हक्क की ऑप्शन चार मार्गदर्शक तत्वे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मूलभूत कर्तव्ये. भारतीय राज्यघटनेतील कलम एकावन्न ए हे मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? मराठी भाषेचे लेखन हे कोणत्या लिपीमध्ये केले जाते? ऑप्शन एक बघा मराठी, ऑप्शन दोन काय आहे ब्राह्मो, ऑप्शन तीन आहे देवनागरी की ऑप्शन चार हिंदी. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन देवनागरी. मराठी भाषेचे लिखाण हे देवनागरी लिपीमध्ये केले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा बघा, संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना काय म्हटले जाते? संस्कृतमधून मराठीमध्ये जसेच्या तसे आलेल्या शब्दांना काय म्हटले जाते? ऑप्शन एक आहे तत्सम शब्द, ऑप्शन दोन बघा तद्भव शब्द, ऑप्शन तीन आहे तंतोतंत शब्द की ऑप्शन चार मूळ शब्द. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक तत्सम शब्द. त्यानंतर पुढे बघू प्रश्न क्रमांक सोळा आहे, प्रगतीसाठी धडपडणारा या शब्द समूहासाठी योग्य शब्द निवडा. प्रगतीसाठी प्रगतीसाठी धडपडणारा या शब्द समूहासाठी योग्य तो पर्याय निवडायचा आहे मित्रांनो. ऑप्शन एक बघा विद्वान, ऑप्शन दोन काय महत्वाकांक्षी, ऑप्शन तीन उद्योगी की ऑप्शन चार होतकरू. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बघा होतकरू. त्यानंतर पुढे बघू, आळस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आळस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे मित्रांनो? ऑप्शन एक बघा कामसू, ऑप्शन दोन उत्साह, ऑप्शन तीन काय कष्टाळू की ऑप्शन चार काक्षा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन उत्साह. त्यानंतर पुढे बघा, खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेतून मराठीत रूढ झाला आहे? खालीलपैकी कोणता शब्द हा कानडी भाषेतून मराठीमध्ये रूढ झाला आहे? ऑप्शन एक बघा घी, ऑप्शन दोन आहे बटाटा, ऑप्शन तीन पापड किंवा ऑप्शन चार कोबी. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन. ऑप्शन क्रमांक तीन काय आहे पापड. पापड हा शब्द मित्रांनो कानडी भाषेतून मराठीमध्ये रूढ झालेला आहे. त्यानंतर पुढे बघा प्रश्न क्रमांक एकोणावीस, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य काय आहे? रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. रस्ता चुकला की दुप्पट चालावे लागते. तर हा कोणता वाक्याचा प्रकार आहे मित्रांनो? ऑप्शन बघा केवल वाक्य, ऑप्शन दोन काय आहे संयुक्त वाक्य, ऑप्शन तीन आहे उद्गारवार्थी वाक्य की यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. ऑप्शन क्रमांक दोन याचे योग्य उत्तर आहे संयुक्त वाक्य.
त्यानंतर पुढे बघू, प्रश्न क्रमांक वीस आहे, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे मित्रांनो? ऑप्शन एक बघा साप, ऑप्शन दोन कासव, ऑप्शन तीन आहे डॉल्फिन की ऑप्शन चार खेकडा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कासव. ऑलिव्ह रिडले ही कासव याची जात आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न क्रमांक एकवीस, माहिती तंत्रज्ञान संदर्भाने पी टू पी या संबोधनाचा अर्थ काय होतो? ऑप्शन एक आहे पियर टू पियर, ऑप्शन दोन बघा पर्सनल टू पर्सनल, ऑप्शन तीन पब्लिक टू पब्लिक की ऑप्शन चार प्रायव्हेट टू प्रायव्हेट. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पियर टू पियर. त्यानंतर पुढचा प्रश्न, अमोनियाचे रूपांतर नायट्रेट रूपामध्ये होण्यासाठी सूक्ष्मजीव प्रक्रियेला काय म्हटले जाते? ऑप्शन एक बघा नत्रीकरण, ऑप्शन दोन नत्रस्थीकरण, ऑप्शन तीन आहे अमोनियाकरण की ऑप्शन चार खजगीकरण. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नत्रीकरण. त्यानंतर पुढे बघा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर का कोणता डोंगर स्थित आहे? ऑप्शन एक आहे सह्याद्री, ऑप्शन दोन आहे सातपुडा, ऑप्शन तीन मेळघाट की ऑप्शन चार आहे सातमाळा. तर याचे योग्य उत्तर बघा सातपुडा. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर सातपुडा हा डोंगर स्थित आहे. त्यानंतर पुढे बघा, महाराष्ट्राची किनारपट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? महाराष्ट्राची किनारपट्टी मित्रांनो कोणत्या नावाने ओळखली जाते? ऑप्शन एक आहे कारवार किनारा, ऑप्शन दोन बघा मलबार किनारा, ऑप्शन तीन कोकण किनारा की ऑप्शन चार अक्कल किनारा. तर याचे योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक तीन कोकण किनारा. महाराष्ट्राची किनारपट्टी ही कोकण किनारा याने ओळखली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न, थिलाना थिलाना हा कोणत्या नृत्य प्रकाराचा भाग आहे? थिलाना हा कोणत्या नृत्य प्रकाराचा भाग आहे? ऑप्शन एक बघा कुचिपुडी, दोन काय आहे उडीसा, ऑप्शन तीन आहे भरतनाट्यम की ऑप्शन चार कथ्थक. तर याचे योग्य उत्तर काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक तीन भरतनाट्यम. थिलाना हा जो नृत्य प्रकार आहे हा भरतनाट्यमचा एक भाग आहे. अशाच प्रकारे मित्रांनो आपण एकूण इथे पंचवीस प्रश्न बघितले आहेत जे की येणाऱ्या परीक्षेसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. चला तर मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.